नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. आता थंडी सुरू झाली आहे आणि बऱ्यापैकी सांधेदुखी किंवा कंबरदुखीचा त्रास हा वाढतो. आर्थरायटिसचा त्रास हा संधिवात म्हणजेच हा थोडासा थंड हवेमध्ये वाढतो आणि अर्थात weight loss हा मुद्दा तर आहेच आहे. आता वजन पण कमी करायचं आहे आणि सांधेदुखी किंवा कंबरदुखीचा त्रास पण कमी करायचा आहे. तर हा एक उपाय अगदी साधा सोपा घरगुती उपाय आहे. पंधरा दिवस सलग करून बघा आणि तुम्हाला आश्चर्यकारक फरक जाणवेल. आता तो उपाय काय आहे, तर भाकरी बऱ्यापैकी आपल्या म्हणजे सर्वसामान्य कुटुंबामध्ये बऱ्यापैकी सगळेजण रोज खातात. यामध्येच तुम्हाला अशा प्रकारची भाकरी बनवायची आहे की जी weight loss पण करेल आणि ज्यामुळे सांधेदुखी सुद्धा कमी होईल. तर यासाठी आपल्याला लागणार आहे तीन पदार्थ, कोणते ते सांगते. पहिलं म्हणजे ज्वारीचं पीठ. आता ज्वारीचं पीठ जनरली आपण भाकरी करतो ही ज्वारीचीच असते, बऱ्यापैकी सगळ्यांच्या घरी ज्वारीच्याच भाकऱ्या करतात. पण तुम्हाला एक गोष्ट यातली अजून एक सांगायची की ज्वारीचं पीठ जे आहे अँटीऑक्सिडंट म्हणून काम करतं, बॉडी डिटॉक्स करायला मदत करतं. म्हणजे काय, तर ज्वारीच्या पिठामध्ये असे गुणधर्म असतात की जे आपल्या बॉडीमधले काही टॉक्सिक घटक म्हणजे विषारी घटक बाहेर टाकून द्यायचं काम करतात. तर हा एक झाला त्याचा बेनिफिट. किंवा विटॅमिन्स असतात, फायबर्स असतात, आयर्न म्हणजेच लोह बऱ्यापैकी असतं, पोटॅशियम, मॅग्नेशियम हे सगळं या ज्वारीच्या पिठामध्ये असतं आणि म्हणूनच ज्वारी हे धान्य अतिशय पौष्टिक मानलं जातं. आता डायबिटीसवाल्यांनी खाल्लं तर चालेल का, तर हो, अगदी चालेल, कारण हे शुगर कंट्रोलमध्ये ठेवायला सुद्धा मदत करतं. नॉर्मल चपाती किंवा पोळीच्या जागी ही भाकरी तुम्ही पंधरा दिवस खाऊन बघा, तुम्हाला आश्चर्यकारक रिझल्ट मिळेल. तर हा झाला पहिला घटक की ज्वारीचं पीठ का घ्यायचं तेही सांगितलं. दुसरं आहे ते म्हणजे बाजरीचं पीठ. बाजरी ही थंडीमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये खाल्ली जाते कारण ती उष्ण असते. उष्णतेचा त्रास होऊ नये यासाठी बाजरीचं पीठ किंवा बाजरीची भाकरी ही थंडीमध्येच खाल्ली जाते. आता संक्रांत किंवा भोगीच्या वेळेस तुम्हाला आठवतंय का की आपण तीळ लावून भाकरी करतो, तर एक्झॅक्टली तिसरा आपला घटक जो आहे हा तीळ आहे. पांढरे तीळ हे कॅल्शियमने भरपूर असतात आणि यामध्ये कॅल्शियम सोबतच आयर्न, अँटीऑक्सिडंट, मॅग्नेशियम, पोटॅशियम यासारखे घटकही भरपूर असतात. आता हे तीन पीठं जी आहेत की ज्वारी, बाजरी आणि तिसरा घटक म्हणजे तीळ. आता हे तुम्हाला काय करायचं आहे आणि कशी भाकरी बनवायची आहे, तर जेवढी ज्वारी घ्याल तेवढीच तुम्हाला समप्रमाणामध्ये बाजरी घ्यायची आहे. ज्यांना अगदीच उष्णतेचा त्रास आहे त्यांनी बाजरी थोडी कमी घेतली तरी सुद्धा हरकत नाही. हे फक्त तुम्ही ज्वारी आणि तीळ सुद्धा करू शकता, पण बाजरीमध्ये कॅल्शियम भरपूर असल्यामुळे त्याचा आपल्याला चांगला फायदा होतो.
ज्वारी, बाजरी या दोन्ही पिठामध्ये फायबर्स भरपूर असतात, त्यामुळे एक मोठी भाकरी खाल्ली तरी सुद्धा पोट व्यवस्थित भरलेलं राहतं, खूप वेळ भरलेलं राहतं आणि फायबर्स पोटामध्ये गेल्यामुळे वजन आणि फॅट हे दोन्ही कमी व्हायला मदत होतं. त्यामुळे इतकं जर आपल्याला त्याचा बेनिफिट होणार असेल तर पंधरा दिवस हा एक साधा सोपा घरगुती उपाय करून बघायला काहीच हरकत नाहीये. तर आत्ता मी सांगितलं की बनवायची कशी, समप्रमाणात ज्वारी आणि बाजरीचं पीठ घ्यायचं, जेवढे ज्वारीचं पीठ तेवढंच बाजरीचं पीठ आणि त्यामध्ये एक आपला टेबलस्पून म्हणजे पोह्याचा चमचा असतो तेवढे तीळ घालायचे. मग तुम्ही ते वरून तीळ लावले तरी चालतील, पिठामध्ये मिक्स केले तरी चालतील आणि अर्थात ही अतिशय पौष्टिक असल्यामुळे तुम्ही घरच्या लोकांना सुद्धा देऊ शकता. तर ही एक भाकरी तुम्हाला रोज खायची आहे. बरं, त्यासोबत अजून काय खायचं, काय करायचं, तर हा जर तुम्हाला डाएट प्लॅन बघायचा असेल तर त्याचा व्हिडिओ सुद्धा मी चॅनलवर अपलोड केलेला आहे की हिवाळ्यामध्ये किंवा थंडीच्या दिवसामध्ये दिवसभराचं डाएट कसं असलं पाहिजे हे नक्की बघा. हा एक साधा सोपा उपाय करून बघा आणि तुमच्या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला अगदी आश्चर्यकारक रिझल्ट जाणवतील. वजन तर कमी होईलच, पण सांधेदुखी, कंबरदुखी याचा जर जुनाट सांधेदुखीचा आजार असेल तर तो सुद्धा कमी व्हायला मदत होईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.